अल्बम. हातातल्या त्या जुन्या अल्बमची पाने चाळताना मला स्मरत होत्या त्या आठवणी. कधीही फिरून न येणारा तो बालपणीचा काळ. <laughs> कधी हसवून जाणारे ते क्षण, तर कधी डोळ्यात अश्रू आणणारे ते प्रसंग. त्या क्षणी त्या अल्बमच्या साथीने माझे मन सारे काही अनुभवत होते. त्या अल्बममधील ते फोटो चाळताना एक नजर माझी एका फोटोवर येऊन स्थिरावली. माझ्यासोबत सिंहगडावर काढलेली त्याची ती हसरी छबी बघताना डोळे भरून आले. मग तो अल्बम बंद करून पुन्हा हरवून गेले त्या बालपणीच्या आठवणीत. भांडणांपासून सुरू झालेली आमची ती मैत्री वयाच्या 16व्या वर्षापर्यंत कायम होती. पुढे तो SSC नंतर पुढील शिक्षणासाठी बाहेरगावी गेला आणि मग मीही स्वतःला पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या आमच्या पारंपरिक व्यवसायात गुंतवून घेतले होते. हळूहळू वाढत्या वयासोबत जबाबदाऱ्याही वाढत गेल्या. बालपणी पाहिलेल्या स्वप्नांना आता कवेत घ्यायचे होते, त्यांना गोंजारायचे होते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्या स्वप्नांना सत्यात उतरवायचे होते. त्याचसाठी तर चालला होता हा सर्व अट्टाहास. त्यासाठीच तर त्याने निवडला होता परदेशी शिक्षणाचा मार्ग. बघता बघता 20 वर्ष उलटून गेली. माझा सुद्धा व्यवसायात हळूहळू जम बसू लागला होता. व्यवसायाच्या विस्तारासाठी दिवसभर होणाऱ्या धावपळीतून स्वतःसाठी रात्रीच काय तो निवांत वेळ मिळायचा आणि तेव्हा प्रकर्षाने आठवण यायची ती त्याची. आजवरच्या माझ्या जीवनात मला लाभलेला तो एकुलता एक मित्र होता. त्याच्या विदेशी जाण्याने मनात निर्माण झालेली पोकळी कधी ना कधीतरी भरून निघेल याच वेड्या आशेवर मी त्याची आजवर वाट पाहत राहिले. त्यानंतर त्याच्या कुटुंबांचाही शोध घेण्याचा मी प्रयत्न केला, पण त्याचे कुटुंब बँगलोरला राहायला गेल्याचे मला कळले. आता फक्त दैवयोगावरच आमची भेट अवलंबून होती ही गाठ मी मनाशी बांधली होती. पण तरीही दूर गेलेला आपला मित्र कधी ना कधी नजरेसमोर येईलच ही आस मनाच होती. एके दिवशी बाजारातून जाताना एक व्यक्ती माझ्या नजरेस पडली. ती त्या परिवाराच्या जवळची होती. सुरुवातीला माझी ओळख त्या व्यक्तीस पटवून देत मी माझ्या जिवलग मित्राविषयी आणि त्याच्या कुटुंबाविषयी चौकशी केली. तेव्हा मला एक बातमी कळली आणि मी पूर्णतः हादरून गेले. मग स्वतःला सावरत मी घरची वाट धरली.
आणि झरझर करत एक एक क्षण नजरेसमोरून जात होते. विदेशात उच्च शिक्षणासाठी गेलेला तो काही दिवसांनी आजारी पडला. डॉक्टरांकडे तपासणीसाठी गेल्यावर त्याला कॅन्सर असल्याचे निदान झाले होते आणि त्याच आजारात त्याचा झालेला मृत्यू सारे काही अघटित असल्यासारखे भासत होते. हे सारे ऐकून मन अगदी सुन्न झाले होते. आजही त्याची आठवण आल्यावर मन हळहळतं आणि मग पावले वळतात त्या कपाटाच्या दिशेने, जिथे मी आजवर जपून ठेवल्या आहेत आमच्या मैत्रीच्या त्या आठवणी एका बंदिस्त फोटो अल्बमच्या रूपात. धन्यवाद.